आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
हाळ गावातील अवैध कत्तलखाना उद्ध्वस्त, खालापूर पोलिसांची मोठी कारवाई. गावकऱ्यांनी सहकार्य केल्याबद्दल सचिन पवारांनी केलं कौतुक. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यातील हाळ गाव, हाळ खुर्द, बुद्रुक या तिन्ही गावातील अवैध कत्तलखाने खालापूर पोलिसांनी उद्ध्वस्त केले आहेत. सदर कारवाई करताना तिन्ही हाळ गावातील नागरिकांनी सहकार्य केल्याबद्दल खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी कौतुक केले आहे. तर खालापूर पोलिसांची मोठ्या कारवाईचे स्वागत होत आहे. होळी सणाची तयारी सुरू असताना खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोहत्या केल्याची घटना घडली होती. या दरम्यान गोरक्षक आणि मुस्लिम महिला आणि गावकरी यांच्यात दगडफेक झाली. यामध्ये पोलिसांवर दगडफेक करीत हल्ला केल्याची घटना बुधवार दिनांक बारा मार्च रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दगडफेकीत दोन गोरक्षक जखमी झाले होते. यावेळी खानापूर तालुक्यात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर पोलिसांच्या दोन तुकड्या तयार करून बारा जणांना अटक केले होते. गोवंश हत्याबंदी असतानाही अवैधरित्या गोवंशीय प्राण्यांची कत्तल करू नये यासाठी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी आपल्या पोलीस अधिकारी यांच्यासह हाळगाव, हाळखुर्द, बुद्रुक यांच्या गावात जाऊन लोकांचे प्रबोधन केले. त्यानंतर गावकऱ्यांच्या मदतीने मुस्तकीन रशीद पटेल राहणार हाळ बुद्रुक, रियाज कादिर जळगावकर, जावेद लियाकत सोंडे राहणार हाळ बुद्रुक, सईद धतुरे राहणार मधले हाळ, मुजीब हयात जळगावकर राहणार हाळ बुद्रुक यांच्या घराशेजारचे गाई गोटा अनधिकृतपणे बांधलेले पत्र्याचे शेड नष्ट केले आहे. तिन्ही हाळ गावातील अवैध कत्तलखाने असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. याबाबत खालापूर तहसीलदार अभय चव्हाण, गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्याकडे पत्रव्यवहार केले होते. गोवंश हत्याबंदी असतानाही गोवंशीय प्राण्यांची कत्तल करून दोन धर्मात तेढ निर्माण होऊ नये यासाठी हाळ गावामध्ये जनजागृती केली. यावेळी गावातील नागरिकांनी स्वतःहून पुढाकार घेत गावातील अवैध कत्तलखाने नष्ट करण्यासाठी मदत केली. सदरची कारवाई करण्यासाठी गावातील नागरिक, पोलीस पाटील, शांतता कमिटीच्या सदस्यांनी सहकार्य केल्याबद्दल पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी आभार व्यक्त केले आहेत.
खालापूर पोलीस स्टेशन अंतर्गत तीन हाळ आहेत, हाळ नंबर एक, दोन आणि तीन. या तिन्ही हाळमधले यापूर्वी खालापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असणारे गुन्हे पाहिले आणि गोवंश हत्या करणारे जे इसम आहेत, एकूण सहा इसम आहेत आणि सात ठिकाणं आम्हाला भेटलेली होती. त्यामध्ये आम्ही गावच्या लोकांच्या मदतीनं आणि जे कत्तल करणार आहेत त्यांच्या फॅमिलीला समजावून सांगून त्या अनधिकृत कत्तलखाने असल्याचे निदर्शन निदर्शनास आले. त्याबाबत आम्ही वेळोवेळी माननीय तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब यांना पत्रव्यवहार केलेला होता ते निष्कासित करण्यासाठी. परंतु स्वतःहून गाववाल्यांनी पुढाकार करून पोलिसांच्या समवेत जाऊन त्या ठिकाणी त्या घरवाल्यांना समजावून सांगितल्याने एकूण तिन्ही हाळमधले एकूण सात अनधिकृत कत्तलखाने होते, ते त्यांचे पाडकाम केलेले आहे. सध्या या ठिकाणी कोणतंही अव अवैध स्ट्रक्चर दिसून येत नाही. त्याबाबत सर्व गावकरी आणि तिथले स्थानिक मोहल्ला कमिटी आणि शांतता कमिटी सदस्य यांनी खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे. गावचे पोलीस पाटील यांनी याबाबत पुढाकार घेतला आहे. त्याबाबत सर्वांचे मी धन्यवाद मानतो.